मॅडम, तोरणे ह्या गावातल्या ज्या शिवकृपा कंपनी संदर्भ प्रदूषणासंदर्भात जी तोरण्याची शाळा आहे, या शाळेवर तुम्ही पाठपुरावा केला होता, कारण तुम्ही इथल्या जिल्हा परिषद सदस्य होत्या आणि तुमच्याच मतदारसंघात ही शाळा येते, तर कशा प्रकारचा पाठपुरावा तुम्ही के- केला होता?
येत्या दहा दिवसामध्ये आपण ज्या प्रसारमाध्यमातून ज्या बातम्या बघते त्या अनुषंगाने गेल्या एक वर्षापासून मी ह्या विषयाचा खूप पाठपुरावा घेतलेला आहे. एक जून दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण समितीच्या मीटिंगमध्ये ह्या शिवकृपा कंपनीच्या संदर्भात मी हा विषय घेतलेला होता की ह्या प्रदूषण या कंपनीमुळे शेजारी असलेली जी जिल्हा परिषद तोरणा शाळे शाळा आहे ती त्या कंपनी मालकाच्या नावावर झालेली असली पण ती चार गुंठे हे एकूण गुंठे जागा ही एकोण एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ह्या मु जिल्हा परिषदच्या नावावर आणि त्याच त्याचं दानपत्रसुद्धा आहे नावावर असल्यामुळे.
हं. हं. हं.
पण हा विषय ज्यावेळेस पुढे आला त्याच्यानंतर मी दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर चोवीसमध्ये आणि त्याच्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेतला आणि ह्या सभेचं ह्या विषयाचं गांभीर्य सी ओ साहेबांना घेऊ घेऊन सी ओ साहेबांनी घेऊन जिल शिक्षणाधिकारी मॅडमशी विचारविनिमय करून तो आपण विषय जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्याच्यानंतर तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये आपण शिक्षण जिल्हाधिकारी मॅडमशी नव नवनियुक्त जिल्हाधिकारी मॅडमशी हा विषय जे मी पाठपुरावा केलेला आहे ते विषय सर्व त्यांच्यापर्यंत सादर करू आणि माझ्या जिल्हा परिषदच्या शा तोरणा शाळेची विद्यार्थ्यांना व ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण ह्याच्यापासून मुक्त होऊन मनमोकळेपणाने श विद्यार्थ्यांना अभ्यास करता येईल अशा वातावरणामध्ये आम्ही त्यासाठी मॅडमकडे सर्व कागदपत्र सादर करणार आहोत आणि त्याविषयी विन मागणी करणार आहोत.
Subscribe for more content.